नमस्कार, Sangava न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी आहे आता नाशिकमध्ये आणि नाशिकमध्ये आपण पाहतोय की 20 तारखेला लोकसभेचं मतदान आहे आणि या मतदारसंघातून श्री शांतिगिरी महाराज हे बकेट या चिन्हावरती उभे आहेत आणि या ठिकाणी बाबाजी महाराज भक्त परिवार, श्री जनार्दन स्वामी बाबाजी महाराज भक्त परिवार आणि कशा पद्धतीने शांतिगिरी महाराजांचा प्रचार चाललाय या संदर्भात आपण बाबाजी महाराज भक्त परिवारांची या ठिकाणी बाबाजी महाराजांचे कुटी आहे नाशिकमध्ये, त्या ठिकाणी आपण आलेलो आहोत. या भक्तगणांना विचारणार आहोत की प्रचार यंत्रणा कशा पद्धतीने चालू आहे आणि शांतिगिरी महाराजांना विजयी करण्यासाठी तुमची काय तयारी चालली त्या संदर्भात आपण त्यांना विचारणार आहोत. चला तर मग.
नाशिकच्या राजकारणामध्ये संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलेलं आहे. इव्हन मुख्यमंत्र्यापासून तर अगदी मोदीजींपर्यंत लक्ष लागलेलं आहे. काय असं काय रंगतदार नाशिकमध्ये घडतंय जेणेकरून एवढं लक्ष महाराष्ट्राचं या राजकारणाकडे लागलंय, काय सांगाल?
प्रथमतः मी या नाशिकच्या जनतेचे एक आव्हान करेल की या नाशिक लोकसभामध्ये 17 खासदार आपण आतापर्यंत प्रापंचिक निवडून दिले आणि आता येणाऱ्या 2024च्या लोकसभा निवडणुकीत आपल्याला 18वे खासदार हे एक भगवाधारी व एक त्यागी व योगी संत निवडून द्यायचे आहे, ज्यांनी आजपर्यंत कधी पैशाला स्पर्श केला नाही, 45 वर्ष झाले फलारी आहे. असे त्यागी संत जर नाशिक लोकसभेमध्ये आले तर आपल्या नाशिक जिल्ह्याचा खूप विकास होईल. आणि
आपण 18वे खासदार म्हणून आपल्या गुरुवर्यांचा विचार केलात किंवा करत आहात, तर एवढा विश्वास तुमच्यामध्ये कुठून आला?
त्याचं कारण असं आहे बघा, कारण स्वामी शांतिगिरीजी महाराजांचा जो भक्त परिवार आहे, सिन्नर इगतपुरी नाशिकमध्ये 2.5 लाख भक्त परिवार आहे आणि हा भक्त परिवाराचा इतका आत्मविश्वास आहे की ह्या वेळेस बाबाजीच खासदार होणार. कारण ही काम करण्याची पद्धत आमची डायरेक्ट जनसामान्यापर्यंत आमचे माणसं जाऊन सांगतात की बादली या निशाणीला बाबाजीला मतदान करा व तिकडने सुद्धा आम्हाला चांगला प्रतिसाद मिळतो की या वेळेस आम्ही दोघांनाही नाही बघणार, पण ह्या वेळेस आम्ही बाबाजींनाच मतदान करणार, असा फीडबॅक आज रोज आमचे 1000 माणसं प्रचार करतात. आमचे या 4 ठिकाणी बाबाजींचं अधिष्ठान बनवलेलं आहे आम्ही. त्या 4 ठिकाणाहून वेगवेगळे माणसं रोज प्रचाराला जातात, वेगवेगळ्या नगरामध्ये जातात. 8-10 मजले बिल्डिंग असली तरी शेवटच्या मजल्यापर्यंत जाऊन माणूस बाबाजींचं पत्रक देतो.
अशी कोणती बाब आहे किंवा अशी कोणती घटना आहे, अशा काय बाबी आहेत का जेणेकरून एवढी म्हणजे रंगत या नाशिकच्या राजकारणामध्ये दिसून येते, काय सांगाल?
बाबाजींचं स्वच्छ चारित्र्य. 543 खासदारांपैकी लाखात एक खासदार आहे.
तुमचं असं म्हणणं आहे की त्यांच्यासारखं कुणीच नाही असं?
नाही, त्यांच्यासारखं कोणीच नाही.
कारण एक भगवाधारी महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरी महाराजांनी महायुती आणि महाआघाडी या मजबूत उमेदवारांच्या पायाखालची वाळू सरकवलेली. कारण नाशिकची एक पवित्र भूमी आहे, पुण्यभूमी, आणि या पवित्र भूमीतून, पुण्यभूमीतून एक पवित्रवान माणूस, पुण्यवान माणूस दिल्लीला जावा अशी सगळ्या नाशिककरांची इच्छा आहे. आणि पक्ष गट तट सगळं सोडून एक देव, देश, धर्म, शेती, माती, संस्कृती, मायलेकींसाठी कार्य करणारे शांतिगिरी महाराज यांच्यासाठी सर्व लोक नाशिककर त्या ठिकाणी मूठ आवळून आपलं मतदान 20 तारखेला शांतिगिरी बाबांना करणार.
पण अशी काय गरज पडली किंवा काय उद्दिष्ट समोर ठेवून शांतिगिरी महाराज या रिंगणात उतरलेत, काय सांगाल आपण?
जे 10 वर्षात किंवा 75 वर्षात विकास झाला नाही, आज जर नाशिक शहरामधून दोन मोठ्या नद्या उगम पावत असतील आणि त्या उगम पावणाऱ्या ठिकाणीच वाड्या वस्त्यावर जर यांना पाणी पोहोचता आलं नसेल, वीज देता आलं नसेल, रस्ते देता आलं नसेल, तर या आपल्या 75 वर्षाच्या स्वातंत्र्याचं आपल्याला घेऊन काय करायचं?
ह्या सर्व गोष्टी तर तुम्ही एक दबाव गट निर्माण करून पण करू शकता. मग हे संत राजकारणामध्ये येणं हे कितपत योग्य आहे?
आता तुम्ही सांगा, 10 वर्ष जर एखादा व्यक्ती खासदार राहतो आणि एखाद्या वाड्या वस्त्यावर जर वीज पोहोचू शकत नसेल, तर आज आपल्या नाशिक या देवभूमीमध्ये एवढाला मोठाला जर कुंभमेळ्यासाठी निधी येत असेल आणि तो निधीचा जर विल्हेवाट व्यवस्थित होत नसेल, तर यासाठी मला सांगा, भ्रष्टाचारापासून मुक्तता करण्यासाठी आणि या भ्रष्टाचाराच्या विळख्याला तोडण्यासाठी जर एक संन्यासी माणूस जर समोर येत असेल तर का येऊ नये संन्यासी माणसानं राजकारणामध्ये?
पण धर्मसत्ता ही एवढी मोठी आहे की देशामध्ये नाही जगामध्ये तिचं स्थान मोठं आहे, असं राजकारणातच का? काय सांगाल?
धर्मसत्ता खूप मोठी ही गोष्ट तुमची 100% खरी, पण स्वामी शांतिगिरीजी महाराजांना वाटतं राजकारणामध्ये अध्यात्म रुजवण्यासाठी बाबाजींनी हे पहिलं पाऊल टाकलेले आहे. कारण राजकारणामध्ये ज्यावेळेस अध्यात्म रुजलं जाईल त्यावेळेस प्रत्येक हा राजकारणी सर्वसामान्याचा विचार करील व सर्वसामान्यासाठी येणाऱ्या निधीचा तो 100% उपयोग करू शकतो. म्हणून शांतिगिरी महाराजांना असं वाटलं की राजकारणामध्ये अध्यात्म रुजवावं, यासाठी पहिलं पाऊल या महाराष्ट्रातून स्वामी शांतिगिरीजी महाराजांच्या रूपाने आपल्याला पाहायला मिळत आहे आणि ते यावेळेस 100% तो बदल करून दाखवतील.
हे बघा, राजकारण म्हटलं की राजकारणामध्ये विरोध आला, राजकारणामध्ये चिखलफेक आली. मग तुम्ही जे उमेदवार उभे केलेले आहेत तर तुम्ही विरोधक म्हणून कोणाकडे बघता?
आम्ही कोणाच्याच विरोधात नाही, आम्ही फक्त आमच्या बाबासाठीच उभे, बाबांना चांगलं योगदान भेटावं यासाठी आम्ही हे करतोय.
तुमचे कोणा म्हणजे तुमचा विरोधही कोणाला नाही आणि तुमचे विरोधक पण नाही, म्हणजे असं कसं आगळं वेगळं राजकारण तुम्ही दाखवता?
नाही नाही नाही.
हे बघा, बाबाजींनी एक नारा दिला, लढा राष्ट्रहिताचा आणि संकल्प शुद्ध राजकारणाचा.
समदे बाबा.
तर लढा राष्ट्रहिताचा याचा अर्थ असा की आमची ही लढाई देशहितासाठी आहे, आमची लढाई कोणाच्या विरोधात नाही. आणि शुद्ध राजकारण म्हणजे येणारा निधी हा 100% जनतेच्या विकासासाठी गेला पाहिजे, म्हणून तो शुद्ध राजकारणाचा हा असा आमचा संकल्प आहे. आमचा
आपण शुद्ध राजकारणाबद्दल बोललात, पण एकट्या खासदाराने 543 मध्ये समजा 542 आणि हे 43 हवे, अशा एकट्या एकट्या दुकट्या राजकारण्याने किंवा एकट्या दुकट्या खासदाराने हे शुद्धीकरण होणार आहे का? काय सांगा?
पण एक चिंगारी पण आग लावू शकते हे आपल्या सर्वांना माहिती. आणि जर बाबांच्या माध्यमातून शुद्ध राजकारणाची जर चिंगारी पेटणार असेल तर अख्खा हिंदुस्थान त्याला साक्षी असणार.
ह्या शुद्धीकरणाबद्दल तुम्हाला एवढा विश्वास कुठून आला?
100% एक पवित्र माणूस, एक पुण्यवान माणूस जर या राजकारणात उतरणार असेल आणि समाजामध्ये एक चांगला बदल घडवणार असेल तर तो विश्वास आम्ही आमच्या बाबाजींना एवढ्या वर्षापासून पाहतोय, त्यांचं चारित्र्य पाहतोय, त्यांचं त्या ठिकाणी आचरण पाहतोय. माता भगिनींना जर 10 फुटावरून दर्शन बाबाजी देत असेल, माता भगिनींमध्ये त्या ठिकाणी आई भवानीचं, आई सप्तशृंगीचं रूप पाहत असेल, तर एवढा सच्चा माणूस, प्रामाणिक माणूस का नाही यावा? जर भगवाधारी माणसाला लोक म्हणतात का त्यांनी संतांनी राजकारणात यावं, खादीवाले चालता, भ्रष्टाचारी चालता, व्यसनी चालता, दारुडे चालता, पेताड चालता, सगळे चुकीचे लफडेखोर चालता, मग बाबा का नको?
उत्तर प्रदेशामध्ये पण योगी जे आहेत, केंद्रात मोदी आहेत,
वाराणसीत आहे, उत्तर प्रदेशात आहे, पण दक्षिण काशी ना नाशिकची पुण्यभूमी.
पण ते तर देशाचे पंतप्रधान आहे आणि योगायोग असा मी आता तुम्ही बोलताय, पण त्यांची तर इथे सभा चालू आहे नाशिकमध्ये, म्हणजे त्यांचं लक्ष नाशिकवर आहे ना, मग असं कसं म्हणता तुम्ही?
देशाचे पंतप्रधान प्रत्येक भागामध्ये, प्रत्येक लोकसभा मतदारसंघामध्ये वैयक्तिकरित्या त्या ठिकाणी लक्ष घालू शकत नाही, परंतु शांतिगिरी बाबा नाशिकच्या या जनतेला, जनता जनार्दनाला त्या ठिकाणी भगवंताचं रूप जनता जनार्दनामध्ये पाहतात आणि ते 100% त्यांचं वैयक्तिक लक्ष नाशिकच्या जनतेमध्ये, नाशिककरांमध्ये, त्यांच्या समस्या सोडवण्यामध्ये, नाशिकचा सर्वांगीण विकास, आर्थिक, सामाजिक, सांस्कृतिक सर्व प्रकारचा विकास करण्यासाठी शांतिगिरी बाबा स्वतः लक्ष घालतील.
आता आपण जे खासदार म्हणून ज्यांच्याकडे बघता किंवा ज्यांना तुम्हाला निवडून द्यायचं आहे, तर यांचं काय असं उद्दिष्ट आहे का जेणेकरून त्यांना रिंगणात येऊन ह्या ह्या गोष्टी करायच्या, नवे बदल घडवून आणायचे, काय सांगाल आपण?
बाबाजींनी एक नवीन भारतामध्ये संदेश देण्याचं काम केलेलं आहे. तो संदेश म्हणजे महत्त्वाचा की आतापर्यंत जे खासदार लोक आपण निवडून दिलेले संसदमध्ये, त्यांनी आपला पगार स्वतःसाठी वापरलेला आहे, स्वखर्चासाठी. पण या व्यक्तींनी, बाबाजींनी वयाच्या 45व्या वर्षापर्यंत आतापर्यंत कुठल्याही एक रुपयाला स्पर्श नाही केलेला आहे आणि स्वतःचा पगारसुद्धा जो आहे येणारा खासदारकीचा तो जनहितासाठी.
आपण बोललात पैशाला स्पर्श केला नाही, उद्या तर खासदार निधी येणार आहे आणि मग ह्या सगळ्या निधीचं त्याला जर स्पर्श नाही केला तर लोकांपर्यंत तो पैसा जाईल कसा?
हो. पैशाला स्पर्श करण्यासाठी स्पर्श न करताही विकास करू शकतो हे बाबाजींनी आताच दाखवून दिलेले आहे. आज बाबाजींचे 108 आश्रम आहेत, 9 गुरुकुल आहेत. 9 गुरुकुलामध्ये अध्यात्मात आणि बरोबरच शिक्षण हे फ्रीमध्ये चालतं आणि 108 आश्रमामध्ये आलेला भक्त हा पोटभर जेवण केल्याशिवाय जात नाही. मग त्या ठिकाणी सुद्धा चालूच आहे ना, बाबाजींनी पैशाला न हात लावता सुद्धा त्या ठिकाणी हे कार्य चालूच आहे, तर हे पुढं कार्य सुरू राहणारच आहे.
राजकारणामध्ये एवढी सगळी नाशिकच्या राजकारणात एवढी सगळी खलबत्त झाली, संपूर्ण देशाचं लक्ष ह्या नाशिककडे लागलं, म्हणजे आता बाबाजींना अपक्षच उमेदवारी का करावं वाटली? का पक्षाचं तिकीट मिळत नव्हतं? काय काय सांगाल?
आपली ताकद कमी नाही. आपण नाशिक या 7 लोकसभा मतदारसंघामध्ये आपली ताकद आहे आणि ती बाबाजींनी अनेक वेळेस दाखवून बी दिली, पाठिंब्याच्या रूपातून बी दाखवून दिली, सगळ्या माध्यमातून दाखवून दिली. पण बाबाजींना वाटलं की आता आपण बघितली परिस्थिती, तो ह्या पक्षातून उडी त्या पक्षात मारतोय, तो त्या पक्षातून उडी त्या पक्षात मारतोय, कोण कोणाचा पक्ष फोडतोय, कोण कोणामागं जातोय. अशा परिस्थितीमध्ये बाबाजींना असं वाटलं की अपक्ष राहून आपण आपल्यावर कोणाचाही दबाव राहणार नाही, आपण जो बी निधी आणू तो फक्त जनतेच्याच विकासासाठी खर्च करू. बाबाजी म्हणजे एक आपण म्हणतो ना, कोणाचे बांधील राहणार नाही. बाबाजी हे फक्त बांधील राहतील तर नाशिक लोकसभामधील जनतेचेच बांधील राहतील आणि केंद्रातून निधी खेचून आणून त्या नाशिकचा विकास करतील.
आपण नाशिकची ही निवडणूक एक आगळी वेगळी, म्हणजे तुम्ही असं डिक्लेअर केलं, म्हणजे ही आगळी वेगळी कशी, वेगळं पण काय याच्यात?
हे बघा, आगळी वेगळी म्हणण्यात तुमचा प्रश्न बरोबर आहे. आता या नाशिक लोकसभामध्ये जो बी निधी येणार केंद्रातून, समजा उदाहरणार्थ आपण सांगू एखाद्या टायमाला आपल्याला 10 लाखाचा निधी आला, त्यामध्ये बाबाजींची एवढी कार्य करण्याची शक्ती आहे, पद्धत आहे की त्यामध्ये अजून भक्तांचे 2 लाख असा निधी टाकून बाबाजी ते कार्य त्या त्या निधीमध्ये वाढ करून अजून त्या कामामध्ये गती देऊन या नाशिकची एक आगळी वेगळी खासदाराची ओळख या पूर्ण देशामध्ये बाबाजी उमटवणार आहे. आणि त्यासाठीच आता ही नाशिकच्या जनतेने सुद्धा ठरवलं की यावेळेस बाबाजींना 100% नाशिक लोकसभेमधून दिल्लीला पाठवायचं.
विजयाची अशी किती खात्री आहे तुम्हाला?
विजयाची 100% खात्री.
तुम्हाला पूर्ण विश्वास वाटतो नाशिककरांना की बाबाजी खासदार होतीलच?
बिलकुल.
काय सांगाल आपण?
100%, कारण मतदारांमध्ये अतिशय धुसफूस आहे. ज्यांना महायुतीलाही मतदान करायचं नाही आणि महाआघाडीलाही करायचं नाही, त्यांच्यासाठी एक सक्षम, कारण आम्ही प्रचार करतोय बाबाजींचा गेल्या 3 महिन्यापासून, जनतेमध्ये गेलोय, गावात गेलोय, वाड्यात गेलोय, पाड्यात गेलोय.
तुम्ही आताच कसं सांगू शकता? अजून इलेक्शन व्हायचंय. हे बघा, नाशिकच्या राजकारणामध्ये इतक्या जणांनी माघार घेतली, माझ्या माहितीप्रमाणे 6 जणांनी माघार घेतली. आपणही घेऊ शकला असतात, कोणाला पाठिंबा देऊ शकला असतात किंवा इतरांकडून आपली ध्येय उद्दिष्ट साध्य करू शकला असतात. याविषयी आपण काय सांगाल?
आम्ही पहिल्यापासूनच ठरवलं होतं, आता लढायचं आणि जिंकायचं, लढायचं हे बाबाजींचं ब्रीद वाक्य होतं. कारण सर्व भक्त परिवाराला बाबाजींना खूप विश्वास आहे. एकदा की बाबाजींनी शब्द दिला ते कधी मागं घेत नाही. दुसरा मुद्दा, पाठिंब्याचा विषय हा आम्ही कोणाला पाठिंबा तर दिलाच नाही आणि देणार बी नव्हतो,
देणार बी नाही.
देणार बी नाही. आणि यावेळेस तर आम्ही ठरवलंय फक्त लढायचं आणि जिंकायचं.
धन्यवाद. आपण पाहत होतात नाशिककरांची मतं आणि एकूणच त्या ठिकाणची राजकारणातली चुरस. हे होते शांतिगिरी महाराजांचे भक्त. अतिशय उत्साहामध्ये घर प्रपंच सर्व समस्या बाजूला ठेवून त्यांनी आता माझा महाराजांना या रिंगणामध्ये उतरून लढून आणि हे जिंकायचंच ठरवलेलं आहे. पाहूयात येणारी 4 तारीख काय सांगते.
जिंकायचं, लढायचं, जिंकायचं. स्वामी शांतिगिरीजी महाराज की जय. स्वामी शांतिगिरीजी महाराज की जय.